नमस्कार, टेस्टी रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण बाटी बनवतोय. बाटी आपण बऱ्याच प्रकारे बनवतोय. शेकून बनवतोय किंवा उकडून बनवतोय किंवा वाफेवर बनवतोय, परंतु त्याला भरपूर लेयर्स सुटायला हवे. त्यासाठी आज आपण वाफेवरच बनवतोय, परंतु बाटीला भरपूर लेयर्स याव्यात यासाठी त्या अगदी सोप्या पद्धतीने कशा बनवायच्या हे बघतोय. चला तर साहित्य आणि कृती बघूया. त्यासाठी इथे आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. फार जाड नाही आणि फार बारीक नाही, आणि त्यामध्ये आपण रवासुद्धा घेतलेला नाही, फक्त गव्हाचं पीठ थोडं रवाळ घ्यायचं. आता यामध्ये एक चमचा जिरं घालायचं, दोन चमचे ओवा घालायचा, अगदी पाव चमचा बेकिंग सोडा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं, दोन चमचे पांढरे तीळ घालायचे, पाव चमचा हळद घालायची. गव्हाचं पीठ हे आपल्याला किती व्यक्तींसाठी बाटी बनवायच्या त्यावर अवलंबून आहे. आता हळद घालून झालेली आहे. चार चमचे साजूक तूप घालायचं, ते सर्व पिठाला चोळून घ्यायचं. आता एक वाटी आंबट ताक घ्यायचं आणि गरजेनुसार पाणी लागेल आपल्याला. पीठ आपल्याला फार पातळ करायचं नाही. पोळीसाठी ज्याप्रमाणे पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडा घट्ट ठेवायचा, कारण एक दोन मिनिट मुरल्यानंतर आपलं पीठ व्यवस्थित होईल. आता आधी ताक घालून झालेलं आहे. आता यामध्ये पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा. तोवर इकडे इडली पात्रामध्ये पाणी घालायचं, त्यामध्ये लिंबू घालायचं आणि वरती एखादं इडली पात्राचं स्टँड घ्यायचं, त्याला तेल लावायचं. तोवर आपला हा उंडा मळून होईल आणि पाण्यालासुद्धा उकळी येईल. पाणी घालून पीठ छान भिजवून झालेलं आहे. आता याचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे गोळे बनवून घ्यायचे. एक एक गोळा आपल्याला चपातीप्रमाणे लाटून घ्यायचा आहे. फार पातळ नको आणि फार जाडही नको. आता याप्रमाणे आपल्या चपात्या बनवून झालेल्या आहेत. आता एक चपाती घ्यायची, त्यावर तेल लावायचं, थोडं गव्हाचं पीठ भुरभुरायचं आणि ते सर्व पसरून घ्यायचं. आता त्यावर दुसरी पोळी ठेवायची आणि त्यालासुद्धा तेल लावायचं, थोडं पीठ घालायचं. वरून पीठ लावलं म्हणजे आपले बाटीचे लेयर्स छान मोकळे होतात, एकमेकाला चिकटत नाहीत. आता अशाप्रमाणे ह्याला तेल लावून थोडं वरून गव्हाचं पीठ लावायचं आणि त्यावर ही दुसरी पोळी ठेवायची आणि त्याचा घट्टसर असा रोल बनवत न्यायचा. फार दाबायचा नाही, अलगद रोल तयार करत न्यायचा. ह्या दोन पोळ्या घेतलेल्या आहेत, तुम्ही जास्तीसुद्धा घेऊ शकता, परंतु मग शिजायला जरा अवघड जाईल. आता अशा प्रकारे याचे रोल करून झालेले आहेत. आता आपल्याला अख्खा रोल ठेवायचा असला तर ठेवू शकता किंवा मग याचे कापसुद्धा करून घेऊ शकता. आता हे असे रोल बनवल्यानंतर मी एका याचे तीन भाग केलेले आहेत किंवा चारसुद्धा करू शकता. आता संपूर्ण अशा चपात्या लाटायच्या, प्रकारे तेल लावून रोल करायचे आणि त्याचे काप करून घ्यायचे आणि इडली पात्रामध्ये वाफवायला ठेवायचे. त्याला झाकण लावायचं आणि पंधरा ते वीस मिनिटांनी हे आपण शिजले का ते बघूया. आपल्याकडे एअर फ्रायर जर असेल त्यामध्ये सुद्धा हे वाफवलेले बेक करू शकता. पंधरा ते वीस मिनिटांनंतर झाकण उघडून बघितलेलं आहे तर आपल्या बाटी छान झालेल्या आहेत.
आता आपण हे काप करून तळून घेऊया. तुम्हाला असे खायचे असले तरी हे खाऊ शकता, तळून नसतील खायचे तर असे छान लागतात. आता इथे कढईमध्ये तेल तापवायला ठेवलेलं आहे आणि त्यामध्ये हे एक एक रोल आपण तळून घेऊ. तुम्ही बघू शकता आपले लेयर्स किती छान सुटलेले आहेत. मुलं तर अगदी अशी एक एक बाटी उचलून नुसती खाऊ शकतात, कारण खायला खूप स्वादिष्ट लागते. यासोबत आपण साधे तुरीच्या डाळीचे वरण, वांगे बटाट्याची भाजी, गाजरचे सलाद, लोणची, कैरीची चटणी, कैरी आणि मिरचीचे लोणचे असे हे तोंडी लावण्याससुद्धा बनवलेले आहेत. चला तर गरमागरम लेअर्स सुटलेली बाटी आणि वांगी बटाट्याची भाजीसोबत वरण, त्यावर साजूक तुपाची धार आणि इतर सर्व कैरीचे पदार्थ. सुटलंय ना तोंडाला पाणी? चला तर तुम्हीसुद्धा बनवा आणि याचा आस्वाद घ्या. तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.